तर आज पण आपल्याला जेवण दिलेलं आहे एका ताईंनी. तर ते स्वयंपाक वगैरे झालाय आता, पण इकडं काही आपले आजी लोक बसलेत गप्पा मारत, तर आपण त्यांच्याशी गप्पा मारू थोड्याशा. त्या दोघी इकडं, आणि डाळ आणि वठाणा वाळू घातलाय थोडासा. लुसू पण बसली, लुसू गेली झोपून. हम्म जुली बसले तिकडं. जुलीला झोप नाही येत, जुलीला सारखं बघायला पाहिजे इकडं तिकडं ध्यान ठेवायला, आणि लुसूला संग नुसतं झोपायला पाहिजे. तर आज बाकीची लोक वरती आहेत, पिक्चर लावलाय वाटतं वरती, आहे का नाही?
हो लावला,
राकेश भंडारी, मंगल मावशीला तर एकच नंबर पिक्चर आवडतो.
रजनीकांतचा लावला, रजनीकांतचा.
हा तू नाही बघत बसली मग
हो नाही, मी खाली इथं बसली आहे, अशीच बसली आपली उन्हाला, उन्हाला वरण आली तर उन्हाला बसली आपली.
का? हा हा पिक्चर चालू आहे मग.
ती मावशी बी बसली माझ्या बरोबर.
हा वच्छला मावशी पण बसल्यात.
हो बसा की मग, आम्ही आपले बसतो. आमचे सर गेल्यावर ना, आमचे सर गे गेले ना गावाला, ना आमच्या गावाला गेल्यात, आपलं बसतो खाली येऊन आम्ही इकडे इकडे तिकडे नजर राखत.
तुम्हीच ध्यान ठेवावं लागतं की सगळं.
हो ध्यान ठेवत बसतो, आपलं लक्ष देतो आम्हीच. काय करायचं, आमचं सर गेलं म्हणल्यावर आम्हीच बसतो इथं, कोणी बी बसतो, कोणी बी दोघी तिघीत.
हा
हो बसतो इथं येऊन, इकडं तिकडं आपलं लक्ष द्यायचं घराला.
तुमचंच घर आहे हे
हो माझंच मॅडमचं घर आहे.
मॅडमचं, तुझं नाही का?
हो माझं बी आहे की
मग आता घर मिळाले ना
घर मिळालंय, सगळं मिळतंय मॅडमला माझ्या, आता सगळं काय नाही ते मिळतंय.
तुम्हाला, घर मिळालं ग
मग मला मिळलंय की मीच राहते रस्त्यावर फिरून खायची,
रस्त्यावर.
कुठं सावलीला, कुठं ऊन म्हणायचं नाही, कुठं पाय पडते म्हणायचं नाही, कुठं काय म्हणायचं नाही. कुणी वडा एखादा वडापाव दिला असता, एक वडा आणि एक पाव आणि पाण्याची बाटली बारकी, ती पिशवीतनं काढा घेऊन झाडाखाली कुठं तर रस्त्यावर रोडवर बसायचं खात. वडापावनं काय पोट भरायचं नाही, अजून नाही नव्हतं देत नव्हतं.
चपाती वगैरे कोण देत नव्हतं का? हा
आपण चपाती मागा गेली का दरवाजा लावून घ्यायच्या बायका आतल्या. हे म्हातारे कुठून आली नाही, आमच्या दादून स्वयंपाक केला नाही. अहो द्यावं लय मला भूक लागली द्यावं म्हणायची, मी तर नाही द्यायचं कोण. एखाद्याला कोण एखादा बिचारा माई आली तर एखादा वडापाव एवढा एवढा द्यायची आणि ते आपल्या झाडाखाली जाऊन बसून खायची.
मग आता ह्याच्यावरच आपल्याला आज रविवार आहे, मग आपण जेवण चालू करू.
हो हाय की,
ससूनच्या बाहेर स्टेशनला द्यायच्या का चपात्या करून?
करा की हो मॅडम. हो करा करा. हो हो
चपाती आणि शेंगदाण्याची चटणी.
हो चालतंय चालतंय. आमच्यासारखी चिकार हिंडणार आहे ती ताई, आमच्यासारखी चिकार हिंडणार आहे ती भीक मागत पोटासाठी.
हा आपण देऊ की मग?
द्या द्या.
हा, करायचं का काम चालू आपलं?
तेवढं पुण्य. हो, करा करा, खरंच लय
अगोदर करत होते, आता सगळं बंद झालं होतं.
लय पुण्याचं काम आहे. आमचं पुण्य लागते, त्यांचं पण लय लागन अजून.
माहिती नाही पुण्य पाप पण करायचं. तू म्हणतेय ना डोळ्यात पाणी आणून की नाही भेटत म्हणून, आपण ते काम चालू करू.
असू द्या, लाग. मी वर्षभर हिंडली मॅडम, वर्षभर रोडवर, पावसात उन्हात कसं जायचं, ऊन चालतात पाय भाजायचं. काय काय टायमाला पायाला फडकी बांधून मी हिंडली पोटासाठी. ही पोटाचं खळगं लय मोठं आहे बाई, भरत नाही एवढ्या एवढ्या घासानं.
किती वाईट आहे.
लय परिस्थिती.
वचला मावशी, तुम्ही पण होतो ना ससूनला?
मी पण दोन तीन महिने ससनला होते.
हा,
दोन तीन महिने ससनला होते.
ससूनला होत्या ना?
हो, बरं नव्हतं तर. हे असंच मला एका रिक्षावाल्याने उडवलं आणि मग लय माझ्या डोळ्याला मार लागला होता.
हा,
पार असा लाल जरा झालता ना, असं पार सुजला होता, दिसत नव्हतं मला. मी तीन का चार महिने होते ससनला. नंतर ना अशाच मग एक मॅडम आल्या मॅडम आल्या आणि मग मला इकडं आणलंय, तर आता लय व्यवस्थित आहे. मला कुणाचं ध्यान नाही होत, नाही बोलतो.
मग द्यायचं का आपण ससूनच्या बाहेर तिकडे जेवण द्यायचं का?
द्यायचं द्यायचं आज द्यायचं.
हा, करायचं का आजपासून सुरुवात?
आज आजपासूनच सुरू केले.
कणिक मळायची आम्हाला
हो.
बरोबर, आम्ही बी मदत करू लागतो भाजायची.
आणि आजपासून आपण शेंगदाणे. हा, हो हो,
चपात्या करायच्या.
हो हो,
मदत सगळ्यांनी मदत करायची आपण.
हो.
करायची करायची.
आणि आपण आपलं जे काम होतं
हो.
हो,
अन्नदानाचं ते बाहेरचं काम चालू करायचं आपण
हां.
बर बर, चालतंय चालतंय मॅडम.
आजपासून. हा,
बर, चालतंय. आज रविवार आहे.
हा. आज रविवार आहे.
आपण ससूनचं कंडिशन बघितलेलं आहे, स्टेशनचं,
हा.
हो, मी ससूनही बघून भीक मागितली पोटासाठी.
रस्त्यावरचं. हा का?
कुणी दोन रुपये टाकायचं, कुणी रुपये दे. रुपये तर वडापाव येतो का? नाही येत. अहो सर, येतो काय म्हातारी, नाहीत पैसे, मी आता कामावरून चालू आहे घरी, पैसे नाहीत. रुपये टाकायचं आणि अजून मग पुढं जायचं. रुपये गोळा करून करून पाच रुपये सासरी मग एक वडापाव खायची दिवसाचा. आता माझ्या मॅडमच्यात पोट भरून खातोय आमच्या मनामुक्तीनं.
ते तर विषयच नाही, ते तुमच्या आशीर्वादाने येते. मी कोण देणारी, देणारा तो आहे आणि खाणारे तुम्ही आहे आणि पाठवणारा बी तोच आहे आपल्यापर्यंत लोकांना.
लय माझा हाल झाले, लय लय माझा हाल झाले त्या जीवाचं, लय हाल झाले ते.
हा, आता काहीच हाल नाहीये, आता काय.
आता काय नाही, त्याची सावली आहे ही धरतऱ्याची आम्हाला हातरून पांघरून आहे त्यांचं.
हा, जायचं आता आजपासून. मग काय करायचं?
हो, चपाती द्यायची ससूनला.
आणि दुसरीकडे अजून स्टेशन, रस्त्यावर ससूनच नाही.
रस्त्यावर स्टेशन स्टेशन आहे, रस्ता आहे, मग लोक बसले असतील ताय.
हा ना,
त्या लहान पाण्याची मदत करा तुम्ही.
करू आपण पहिलं.
हो, करा. आम्ही लय हिंडली, लय हिंडली पोटासाठी या.
आता किती खाताय तुम्ही सोन्याचा घास? रडायचं कशाला?
सोन्याचा घास खातोय आता मॅडम त्याचा. आम्हाला एक दिवस सोन्याचा, एक दिवस आम्हाला काय एक काय बी काय बी खातो नाही, ती नाही बघायची वस्तू खातोय आम्ही.
मी नाही देत, देणारे दाते भरपूर आहेत.
हो, मग जाती देते ती आण पाणी जात जातीवाली मग पाहिजे.
हा, तुमच्या आशीर्वादानं त्यांचं त्यांच्या लेकराचं कल्याण व्हावं.
हो, होतंय कल्याण त्यांचं. आम्हाला आत्म्याला घालतेत ना, आम्हाला देतेत ना, त्यांचं लय त्यांच्या लेकरा बाळा त्यांच्या संसारात लय बरकती.
हा मग
चांगले आशीर्वाद लागले, आशीर्वादच होते.
हा आशीर्वादित होतील. तर हा आज आमचा तिघींचा उपक्रम आहे. काय हा, आज आपण सुरुवात केलेली आहे दर रविवारी रस्त्यावर जेवण द्यायचं.
हो हो, जेवण द्यायचं द्यायचं
आपणही कधीतरी रस्त्यावर फिरलोय, आपल्यालाही एक वेळेच्या जेवणाची जाण आहे. त्याच्यामुळे आपण काय देणार आहोत, आपल्याला जी काही घडेल ते आपण
ती देणार आहेत मॅडम आमची.
देणार आहे. आणि ही सगळी आमची आजी लोक त्याच्यासाठी मदत करणार आहेत. आणि आजपासून माझ्या भामाजीच्या डोळ्याला पाणी आलं की रस्त्यावर कोणी देत नाही.
हो हो,
आणि तुला माहित आहे का, मी रस्त्यावर पहिलं खूप सारं जेवण वाटलं, खूप सारं काम केलं, पण कालांतराने आता थोडंसं बंद झालं होतं. पण आता काम आपण चालू करायचं या रविवारपासून.
चालू करायचं.
हा
आम्ही बी चपाती करायची मदत करतो, भाजायची बसून बसून.
हो हो, असे विचार ठेवायचे. आपल्यासारखंच कोणीतरी बाहेर फिरत असेल, त्याला एक वेळेस जे जेवणाची गरज असेल आणि ती गरज आपण भागवू आणि शक्यता होईल तितका आपण त्यांना मदत करू.
हो हो,
हा हम्म आपलं जीवन आता असं व्यतीत करायचं.
चालतंय मॅडम, चालतंय.
हा, तर आजचा आमचा उपक्रम आहे
हो, जेवण वाटायचा.
जेवण वाटायचा. बरोबर ना वच्छला मावशी? हो.
हो हो.
तर आज आपल्याला जेवण दिलेलं आहे प्रीतीताई गोसावी यांनी, यांचा मुलगा भावेशच्या वाढदिवसाचं. आणि ते स्वतःही आले असते इकडं, पण ते गेलेले आहेत मुंबईला. आणि मी त्यांचे थोडंसं मी त्यांनी मला बोललेलं आहे, मी ऐकले. आणि खूप ते पण दुःखामध्ये आहेत आणि सुखामध्ये पण आहेत. आज अठरा वीस वर्ष झालं म्हणजे त्यांचे मिस्टरांची सेवा ते करतायत आणि तेही खूप लहान वयामध्ये होत्या आणि काही घडलं होतं आयुष्यामध्ये. प्रत्येकाच्या वेगवेगळं घडतं. तर प्रीतीताईंना पण खूप दुःख आहे, पण त्या दुःखातूनही सुख शोधायचा प्रयत्न करतात ते. आज त्यांचे मिस्टर बरोबर आहेत त्यांच्या, पण काही वर्षापूर्वी अपघात झाला, खूप साऱ्या गोष्टी घडल्या आणि त्यांनी त्यांच्या मिस्टराला आजही खूप छान पद्धतीने उभं केलेलं आहे. आणि मला खूप छान वाटलं. आणि खूप सेवा करतात ते, खूप सेवा म्हणजे खूपच सेवा. सकाळी सात ते दुपारी तीन वाजेपर्यंत कुठलाही फोन न घेता फक्त सेवा त्यांची करायची. आणि कितीतरी ऑपरेशन वगैरे खूप सांगितलं मला, खूप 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 म्हणजे वेगवेगळं दुःख आहे प्रत्येकाच्या वाटेला आणि त्या दुःखातूनही त्यांनी आज ठरवलं की मला ज्योतिताई काहीतरी मला ह्या लोकांसाठी करायचं आहे, कारण परमेश्वराने आपल्याला थोडंसं देणारं बनवलेलं आहे, तर आपण थोडंसं देत राहायचं. आणि आज आपल्या नवऱ्याला आशीर्वाद मिळालेला आहे परमेश्वराचा आणि त्या आशीर्वादामुळं माझे पती माझ्या बरोबर आहेत, माझा पूर्ण परिवार सुखी आहे. तर का आपण विसरावं, आपण पण ह्या समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि ते थोडंसं केलं पाहिजे. तर त्यांनी आपल्या माऊला पण खायला दिलं होतं की त्यांना आवड आहे, तर त्यांनी म्हटलं की त्यांच्यासाठी पण खाऊ आणा. तर तुम्हाला मी दाखवलं होतं की माऊसाठी खाऊ पाठवला होता त्यांनी, रोहितनी घेऊन आला होता. तर आता संध्याकाळी आम्ही केक कापू आणि आता जेवायला वाढू. तर हे जेवण मी इकडं ताटं वाढलेले आहेत आणि मटकीची उसळ मी एकदम असं सिंपल केलेले आहे.
फळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहजावन होते नाम घेता फुकाचे. उदर करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भ्रमण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, हर हर महादेव. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Bhavesh, happy birthday.
Happy birthday Bhavesh,
Happy birthday,
happy birthday, happy birthday Bhavesh,
happy birthday to you, happy birthday Bhavesh. हा हा बाय.